दर्जेदार दुग्ध उत्पादनाच्या माध्यमातून स्वतंत्र वारणा ब्रँड निर्माण करणाऱ्या वारणा दूध उत्पादक संघाची प्रक्रिया 57वी वार्षिक सभा आमदार विनय कोरे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडली. या सभेत दुग्धोत्पादक भरीव वाढ करणे, स्वच्छ निर्भेळ दुधाचं संकलन वाढवणे, जनावरांचे आरोग्य जपणे, सकस आणि औषधी पशुखाद्य बनवणे, गाय म्हैस खरेदी अनुदानात भरीव वाढ करणं यासारख्या विविध योजनांबरोबरच आईस्क्रीम, श्रीखंड यासारखे वारणाचे दुग्धजन्य नवे ब्रँड बाजारात लवकरच आणण्याचे प्रस्ताव मांडण्यात आले. वारणा विभाग शिक्षण संकुलातील सांस्कृतिक सभागृहात दूध संघाची 57वी वार्षिक सभा खेळीमेळीत पार पडली. स्वागत उपाध्यक्ष HR Jadhav यांनी केलं. तालुकानिहाय सर्वाधिक आणि उत्तम प्रतीच्या दुधाचा पुरवठा करणाऱ्या विविध दूध संस्थांचा आणि दूध उत्पादकांचा सत्कार करण्यात आला. विषय वाचन प्रभारी कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर यांनी केलं. आमदार विनय कोरे म्हणाले, गतवर्षी म्हैस दूधवाढीसाठी रेडी संगोपन उपक्रम राबवला असून आता म्हैस खरेदीच्या अनुदानात 70,000ची भरीव वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. गाईला कालवडी आणि म्हशीला रेडी व्हावी यासाठी संकरित सिमेन्स सवलतीच्या दरात पुरवण्याची योजना देखील भारतात सर्वप्रथम वारणा दूध संघामार्फत राबवण्यात असल्याची घोषणा संघाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी केली. यावेळी वारणा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, वारणा बँकेचे उपाध्यक्ष उत्तमराव पाटील, संचालक शिवाजीराव मोरे, संचालक शिवाजी कापरे, शीतल बसरे, चार्टर्ड अकाउंटंट रणजित सिंह यांच्यासह वारणा समूहातील विविध संस्थांचे संचालक, पदाधिकारी, कर्मचारी, दूध उत्पादक उपस्थित होते.